तर माझ्या सर्व लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये मी Reema खूप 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 मनापासून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, मजेत असाल. मीही मजेत आहे, मस्त आहे. तर आज देखील महत्त्वाची अपडेट घेऊन आलेली आहे. माझ्या व्हिडिओला तुम्ही खूप मनापासून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असाच प्रतिसाद देत जा, तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा चान्स नक्कीच द्या. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तेही तुम्ही टाकत जावा, मीही त्याचा उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी म्हटलं आहे. पुढे बोलतानाच या योजनेवरून त्यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. आता मतदान झाले, मतदान तुम्ही कोणाला केले असेल हा प्रश्न मी तुम्हाला विचारणार नाही, पण हे नक्की आहे की तुम्ही मतदान केलं ना तर मतदान सर्वांनीच करायला पाहिजे. मतदान हे करणं हे आपलं कर्तव्य तसंच अधिकार आहे, हा आपला हक्क आहे, हा आपण बजावायचाच आहे. तर आपण मतदान नक्की करायला पाहिजे. फक्त तुम्हाला सांगण्याचा उद्देश असाच आहे की मतदान करणे आपली नैतिक जबाबदारी आहे, तर ती तुम्ही सर्वांनी पार केलेलीच असेल. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही मतदान केलं का नाही. बघा, मी तर मतदान केलेलं आहे आणि मी दरवेळेला मतदान नक्की करते. तर पुढे आपण विषयाला सुरुवात करूया. 20 नोव्हेंबरला मतदान झालेलं आहे. आता 23 नोव्हेंबरला निकाल लागणार आणि 25 नोव्हेंबरला आचारसंहिता संपते. जो सर्वात मोठा अडथळा होता लाडकी बहीण योजनेचा तो म्हणजे निवडणूक आयोगाचा आदेश. तर निवडणूक आयोगाचा असा आदेश होता की ladki bahin yojana ह्याला स्थगिती दिली होती, तूर्तास स्थगिती दिली होती. महिला व बालविकास खात्याकडून या सर्व योजनांसाठी स्थगिती आली होती. सर्व बहिणींचे पैसे थांबवण्यात आले होते. मग आता ही जी आचारसंहिता आहे ती 25 तारखेला संपते. मग त्यानंतर नवीन सरकार स्थापन होईल. यामध्ये आतापर्यंत आपल्याला जे 1500 रुपये येत होते ते आता 1500 वरून 2100 रुपये वाढवून येणार आहे. महायुती सरकारने जाहीर केलं आहे लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये दर महिना आणि महाविकास आघाडीने 3000 रुपये देण्याची गॅरंटी दिली आहे. आता जे काही निकाल येईल तो 23 तारखेला आपल्याला कळणारच आहे, महाविकास आघाडी की महायुती सरकार. महाविकास आघाडी आली तर महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना 3000 रुपये, जर महायुती सरकार आली तर लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये.
तर कारण महायुती सरकारने 600 रुपये वाढवलेले आहेत. आधी आपल्याला 1500 रुपयाप्रमाणे त्यांनी 5 महिन्याचे 7500 रुपये आपल्या खात्यात जमा केलेले आहेत आणि आता आपल्याला ते 2100 रुपये म्हणजे 600 रुपये वाढवून देणार आहेत. या आधी देखील त्यांनी त्यांचा शब्द पाळला होता आणि बहिणींना, लाडक्या बहिणींना त्यांनी नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्येच देऊ केला होता, जो की होता टोटल 7500 रुपये 5 हप्त्याचे. महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजनेअंतर्गत 3000 रुपये देण्याची गॅरंटी घेतली आहे. तर मित्रांनो, जे कोणी तुम्हाला सांगतायत की आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, 2 तासांनी पैसे येतील, आता 4 तासांनी पैसे येतील तुमच्या खात्यात, तर अशा सगळ्या अफवा असलेले व्हिडिओला बळी पडू नका तुम्ही. तुम्हाला माहिती आहे 20 तारखेला निवडणूक झालं, आता उद्या 23 तारखेला निकाल कळणार आहे आणि 25 तारखेनंतर आचारसंहिता संपणार आहे. तर जोपर्यंत आचारसंहिता चालू आहे तोपर्यंत तर काय खात्यात पैसे येणार नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये नवनवीन व्हिडिओ मी आता यूट्यूबवर बघितले की 2 तासात पैसे येणार, आता निवडणूक झाली, आता उद्या पैसे येणार, आता 4 वाजता पैसे येणार. तर माझ्या बहिणींनो, अशा अफवांना बळी पडू नका. आचारसंहिता संपल्यानंतरच आपल्या खात्यात पैसे येणार आहेत आणि काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. ज्या कोणत्या बहिणींचे पैसे अडकलेले आहेत, जे आचारसंहिता लागल्यामुळे निवडणूक आयोगांनी दिलेल्या निर्णयामुळे जे काही स्थगिती मिळाली आपली लाडकी बहीण योजनेअंतर्गत या योजनेला, तर ती सगळी आता चालू होणार आहे आणि तुमचे पुढचे पैसे खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर आता तुम्ही एवढ्या दिवस वाट बघितली, अजून 25 तारखेपर्यंत वाट बघा, क्योंकि सब्र का फल तो मीठा होता है आणि तोच मीठा फल म्हणजे 1500 वरनं आता आपल्याला 2100 रुपये हप्ता मिळणार आहे. तर काळजी करू नका, आपल्या खात्यात लवकरच पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर अशीच महत्त्वपूर्ण अपडेट मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला देत असते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचं मत माझ्या या व्हिडिओबद्दल काय आहे ते देखील तुम्ही मला सांगू शकता. तर आणि हो, जायच्या आधी व्हिडिओला लाईक करून जा, चॅनलला सबस्क्राईब करून जा. तुम्ही येता, व्हिडिओ बघता, निघून जाता, पण हा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही खूप मेहनत करतो, माहिती गोळा करतो, स्क्रिप्ट बनवतो, व्हिडिओ बनवतो, एडिटिंग करतो, थंबनेल बनवतो आणि त्यानंतर व्हिडिओ अपलोड होतो. तर आमच्या एवढ्या मेहनतीला तुम्ही एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर करूच शकता ना. तर मित्रांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. भेटूया असाच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळेला. तोपर्यंत नमस्कार.